जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत आहे. काल आपण दुसऱ्या दशकातील पाचवा समास रजोगुण लक्षण विस्तृतपणे पाहिला. यात एक महत्त्वाची गोष्ट अशी की रजोगुण जेव्हा शुद्धतेकडे सरकायला लागतो तेव्हा तोच सत्वगुण होतो. समर्थांनी ते स्पष्टपणे समासाच्या शेवटी सांगितलं. पण रजोगुणानंतर सत्वगुणाचं वर्णन किंवा लक्षण करण्याच्या ऐवजी समर्थ आधी तमोगुण सांगतात आणि मग सत्वगुण सांगतात. जीवाची जर स्थिती पाहिली तर मुळातच वासनेमुळं तो जन्माला आलेला आहे. म्हणजे अधोगतीकडं वाटचाल होणं हे जणू काही त्याच्या स्वभावात आहे. त्यामुळे रजोगुणातील पावित्रता वाढवून ती सत्वगुणाकडं जाणं हे अभावानं घडून येतं. सत्वगुण मुळात तुकाराम महाराज जसं म्हणतात त्याप्रमाणे वीज चमकावी तसा असतो. वीज चमकली की सगळीकडे प्रकाश होतो, पण म्हणून दिवस आहे असं कोणी म्हणत नाही. तसं सत्वगुणाचं आहे. आहे उत्तम तो, पण तो खूप दुर्मिळ असतो. खरं म्हणजे संत संगती मिळाल्यानंतर सत्वगुण जरा जास्त उदयाला येतो. म्हणून तो पाहण्याच्या आधी समर्थांनी विस्तृतपणे तमोगुण आधी सांगितला. एक एक ओवी या समासातील इतकी स्पष्ट आहे, परखड आहे, इतकी उघड उघड आहे की जास्त विवरणाची आवश्यकताच नाही आहे. मागा बोलीला रजोगुण क्रियेसहित लक्षण आता एका तमोगुण तोही सांगिजेल असं म्हणून समर्थ तमोगुणाचं विवरण करायला सुरुवात करतात. पहिली ओवी जर आपण पाहिली तर लगेच लक्षात येईल की ही किती सर्वसामान्यपणे समाजात आढळून येणारी गोष्ट आहे. संसारी दुःख संबंध प्राप्त होता उठे खेद, का अद्भुत आला क्रोध तो तमोगुण. प्रपंचात काही दुःखाचा प्रसंग आला तर अत्यंत ज्याला खेद वाटतो किंवा अत्यंत क्रोध अंगामध्ये येतो तो तमोगुणामुळे येतो. अगदी घरोघरी नाही, पण बहुतांश हे चित्र समाजामध्ये आज दिसून येतं. त्या काळीही ते असणार यात शंका नाही. हा तमोगुण आपल्यातील क्रोध असा वर उफाळून आणतो. शरीरी क्रोध भरता नोळखे माता पिता बंधू बहीण कांता ताडी तो तमोगुण.
आईला मारणं, वडिलांना मारणं, बायकोला मारणं, नवऱ्याला मारणं किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना नातेसंबंध न बघता भान हरपून मारणं, का तर संतापाला म्हणून. ही वृत्ती तमोगुणामुळे उत्पन्न होते. दुसऱ्याचा प्राण घ्यावा, आपला आपण स्वये द्यावा, विसरावी जीव भावा, तो तमोगुण. काहीच गरज नाही विस्तृतपणे सांगण्याची, इतकीही स्पष्ट ओवी आहे आणि अशा बऱ्याच ओव्या या समासामध्ये आहेत. भरले क्रोधाचे काविरे, पिशाच्या परिवावरे, नाना उपाय नावरे, तो तमोगुण. आपला आपण शस्त्रपात, पराचा करी घात, ऐसा समय वर्तत, तो तमोगुण. डोळा युद्धची पहावे, रण पडिले तेथे जावे, ऐसे घेतले जीवे, तो तमोगुण. अखंड भ्रांती पडे, केला निश्चय बिघडे, अत्यंत निद्रा आवडे, तो तमोगुण. यादी पुष्कळ आहे. कदाचित दुसऱ्याचा प्राण घ्यावा, आपण आपला स्वये द्यावा, हे वाचल्यानंतर वाटेल की यात काही आपण बसत नाही. पण पुढची लक्षणं हळूहळू पाहिली तर लक्षात येतं की आपण कुठेतरी बसत असतो. जसं आपण रजोगुण लक्षणात पाहिलेलं आहे की प्रत्येक ओवी ही आपल्यासाठी सांगितलेली आहे, आपण अंतर्मुख होण्यासाठी. तसंच तमोगुण लक्षणांचं आहे. आपल्याला झोप आवडते का? अंतर्मुख होऊन स्वतःलाच हे विचारावं. आपल्यापाशी आतमध्ये त्याचं खरं खरं उत्तर असतं. दुसऱ्याचं भांडण सुरू असेल तर आपल्याला जाऊन बघावंसं वाटतं का? किंवा त्या भांडणात काय झालं हे उत्सुकतेनं जाणून घ्यावंसं वाटतं का? कुटुंबातही अनेक लोक आपण असे पाहतो की काहीतरी हेवेदावे होतात, पण त्या हेवेदाव्यांची मजा घेणारे लोकच बरेच असतात. किंवा त्या हेवेदाव्यांमध्ये काय झालं, कोण कुणाला काय बोललं, यात अगदी रस घेऊन त्या गोष्टी बोलल्या जातात आणि ऐकल्या जातात. समर्थ म्हणतायत हा सगळा तमोगुण आहे. अखंड भ्रांती पडे, केला निश्चय बिघडे, हे तर इतक्या वेळा जीवनात दिसून येतं की काही बोलायची सोय नाही. अहो, झोपेतून उठायची वेळ ती सुद्धा साधी आपण पाळू शकत नाही. रोज ठरवतो की वेळेत उठलं पाहिजे तर वेळेत आवरलं जाईल, व्यायाम केला जाईल, साधना केली जाईल, पण त्या वेळेमध्ये उठणंसुद्धा तमोगुणामुळे शक्य होत नाही.
निद्रा हा मूलतः तमोगुणाचा मुख्य प्रकर्ष मानला जातो. झोप शरीराला आवश्यक आहे, पण मुख्यतः मेंदूला गरजेची आहे. इतर अवयव वापरात नसतात तेव्हा थोडेफार विश्रांती घेतात, पण आपल्या विचारांच्या व्यग्रतेमुळं चिंता किंवा दुःख किंवा एकूणच नकारात्मकता यानं जो मेंदूला क्षीण येतो त्याच्यासाठी निद्रा अत्यंत आवश्यक आहे. पण निद्रेमध्ये एक प्रकारचं सुख आहे आणि हे सुख तमोगुणी आहे. निद्रेमध्ये आपल्याला आपल्या देहाचा विसर पडतो. आता देहाचा विसर पडणं हेच साधनेमध्येही गरजेचं आहे किंवा अपेक्षित आहे, पण साधनेमध्ये नामाचं, आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण असणं हे सुद्धा अपेक्षित आहे. निद्रेमध्ये या दोन्हींचा विसर पडतो, म्हणजे आपण कोण आहोत याचाही विसर पडतो. भगवंताच्या नामाचा तर आठव तिथे नसतोच आणि देहाचा तर विसर पडतोच पडतो. त्यामुळे एक प्रकारची सुखाची लहर शरीरामध्ये खेळली जाते, मेंदूमध्ये खेळली जाते आणि त्याची चटक माणसाला तमोगुणामुळे लागते. एखादं अंमली पदार्थाचं व्यसन लागावं ना, तशी निद्रेची आवड आहे. अंमली पदार्थ काय करतो? आपण ज्या वास्तवामध्ये जगत असतो त्या वास्तवापासून तो पदार्थ आपल्याला तोडतो. त्या वास्तवापासून आपण दूर जातो. आपलं वास्तव त्या पदार्थाचा अंमल जोपर्यंत आहे तोपर्यंत बदललेलं असतं. यालाच शुद्ध हरपणं म्हणतात. आता त्याचे प्रकार बरेच असतील की कशा पद्धतीनं शुद्ध हरपली, पण मूलतः आपला आणि वास्तवाचा संबंध अंमली पदार्थ तोडून टाकतो. निद्रेमध्ये नेमकं हेच घडतं, फक्त शरीराच्या अंतर्गत गोष्टींमुळे घडतं. पण त्याची जर सवय लागली, त्याची जर चटक लागली तर आळस अंगामध्ये भरून राहतो. आणि ही जी चटक लागणं आहे हा गुणधर्म तमोगुणाचा आहे. क्षुधा जयाची वाढ, नेणे कडू अथवा गोड, अत्यंत जोका मूढ तो तमोगुण. क्षुधा म्हणजे भूक आणि वाढ म्हणजे भूक अनावर असणं किंवा अफाट असणं आणि त्या पायात चव ढव काहीही नसणं हे तमोगुणाचं लक्षण आहे. जो अत्यंत मूढ असतो तो तमोगुण आहे. प्रीतिपात्र गेले मरणे, तया लागी जीव देणे, स्वये आत्महत्या करणे तो तमोगुण. किडामुंगी आणि स्वापद यांचा करू आवडे वध, अत्यंत जो कृपा मंद तो तमोगुण. स्त्री हत्या, बाळहत्या, द्रव्यालागी ब्रह्महत्या, करू आवडे गोहत्या तो तमोगुण.
विसाळाचे नि नेटे, विष घ्यावेसे वाटे, परवध मनी उठे, तो तमोगुण. इतकी परखडपणे लक्षणं समर्थ सांगतात की अंगावरती अक्षरशः शहारे येतात या कल्पनेनं की समर्थ मानवी स्वभावाला किती जाणून आहेत. अंतरी धरुनी कपट, पराचे करी तळपट, सदा मस्त सदा उद्धट, तो तमोगुण. मनात कपट धरायचं आणि दुसऱ्याचा नाश करण्याचा विचार करायचा, दुसऱ्याचं नुकसान करण्याचा विचार करायचा. सदा अंगामध्ये मस्ती आणि उद्धटपणा हे तमोगुणाचं लक्षण आहे. कळहो व्हावा ऐसे वाटे म्हणजे भांडण व्हावं असं वाटणं, अशी इच्छा येणं. झोंबी घ्यावी ऐसे वाटे म्हणजे कुणाशी तरी जाऊन भांडावं असं वाटणं, गुंड प्रवृत्तीच एक प्रकारे. अंतरी द्वेष प्रगटे तो तमोगुण. युद्ध देखावे ऐकावे, स्वये युद्धची करावे, मारावे की मरावे, तो तमोगुण. मत्सरे भक्ती मोडावी, देवाळये विघडावी, फळती झाडे तोडावी, तो तमोगुण. एखादं सुंदर झाड बहरलेलं आहे, त्याला फळं आलेली आहेत, किंवा फुलांचं झाड आहे, सुंदर फुले आलेली आहेत, तर ते झाड तोडावं असं का वाटेल? त्या फुलांची त्या फळांची नासाडी करावी असं का वाटेल? पण असं वाटतं जर तमोगुणाचं प्राबल्य असेल तर. ईश्वर भक्ती कोणी करत असेल तर खरं म्हणजे त्याच्यावरती मत्सर करण्याचं काही कारण नाही, पण ती भक्ती पाहून मत्सर मनामध्ये येतो. वेगवेगळे तर्क बुद्धीमध्ये येतात आणि त्या मत्सरापायी त्या भक्तीचा बिमोड करावा असं वाटायला लागतं. मग मंदिरांचं देवालयांचं नुकसान करणं असेल किंवा जिथं भक्ती चालते त्या स्थानावरती काही उपद्रव होईल असा उद्योग करणं असेल, हे सगळं काही तमोगुणामुळे घडून येतं. युद्ध देखावे ऐकावे हे लक्षण तर इतकं स्पष्ट आहे की असे अनंत लोक समाजामध्ये पसरलेले आहेत. सत्कर्मे ते नावडती, नाना दोष ते आवडती, पाप भय नाही चित्ती, तो तमोगुण. ब्रह्मवृत्तीचा उच्छेद, जीवमात्रास देणे खेद, करू आवडे अप्रमाद, तो तमोगुण. आगन प्रळये शस्त्र प्रळये, भूत प्रळये विष प्रळये, मत्सरे करी जीवक्षये, तो तमोगुण.
आग लावण्याचे प्रकार किंवा शस्त्रांनी लोकांचा घात करण्याचा प्रकार किंवा भूतप्रेत बाधा करून लोकांना छळायचं, काळ्या विद्येचा वापर करायचा, लोकांवरती विषप्रयोग करायचा, मत्सरानं लोकांचा जीव घेण्याचा प्रयत्न करायचा, अशा वृत्ती अंतरामध्ये तमोगुणामुळे उमटतात. सत्कर्म मग अशा वेळी आवडत नाहीत. कुणाचे जर दोष असतील तर ते बोलायला आणि ऐकायला आवडतात. मनात येईल की आपण काही काळी विद्या जाणत नाही, आपल्याला तरी ही लक्षणं लागू नाहीत. पण पहा, दुसऱ्यांचे दोष ऐकायला आणि बोलायला आपल्याला जर आवडत असेल तर तेही तमोगुणामध्येच येतं. चार मैत्रिणी असतात, एखादी मैत्रिणी कुठेतरी निघून गेली की उरलेल्या तीन मैत्रिणी त्या मैत्रिणीबद्दल बोलत राहतात, गुणदोष काढत राहतात. मित्रांच्यातही असं होतं, नातेवाईकांच्यातही असं होतं, आप्तेष्टांच्यातही असं होतं. जिथे जाऊ तिथे हा प्रकार बघायला मिळतो की जो व्यक्ती उपस्थित नाही त्याच्या दोषांचं वर्णन केलं जातं आणि ते दोष ऐकायला आपले कान उत्सुक असतात. असं जर आपल्याकडून होत असेल तर निश्चित समजावं की तमोगुणाचं प्राबल्य आहे. परपीडेचा संतोष, निष्ठुरपणाचा हव्यास, संसाराचा नये त्रास, तो तमोगुण. भांडण लावून द्यावे, स्वये कौतुक पहावे, कुबुद्धी घेतली जीवे, तो तमोगुण. किती स्पष्टपणे समर्थ सांगतायत पहा. असे लोक असतात समाजामध्ये, भांडण लावायचं आणि मजा बघत बसायची. प्राप्त झालिया संपत्ती, जीवास करी याता याती, कळवळा नये चित्ती, तो तमोगुण. स्वतःला संपत्ती समजा प्राप्त झाली तरीही अन्य जीवांना जो कष्ट देतो तो तमोगुण असतो. आपण कुणीतरी मोठे आहोत, श्रीमंत आहोत, थोर आहोत असा अभिमान अंतरंगामध्ये असतो. त्या अभिमानातून दुसऱ्या जीवांना तुच्छ समजलं जातं आणि त्रास दिला जातो. अशावेळी ज्याच्या मनात दया येत नाही, कळवळा येत नाही, तो तमोगुणी असतो. समर्थ एकामागून एक असंच सांगतायत. नावडे भक्ती नावडे भाव, नावडे तीर्थ नावडे देव, वेदशास्त्र नलगे सर्व, तो तमोगुण. स्नान संध्या नेम नसे, स्वधर्मी भ्रष्टला दिसे, अकर्तव्य करीतसे, तो तमोगुण.
आपला जो धर्म आहे त्याला न पाळणं, इथं जातपात नाही बरं का. आपला धर्म म्हणजे आपल्याला धर्मानं जे मिळालेलं आहे ते न करणं. उदाहरणार्थ विद्यार्थी दशेमध्ये अभ्यास करणं, आईवडिलांचं किंवा शिक्षकांचं ऐकणं हा धर्म आहे. तो न करणं म्हणजे स्वधर्मी भ्रष्ट होणं. नवरा बायको असतील, प्रामाणिकपणे कष्ट करून आपलं कुटुंब पोसत असतील, एकमेकांशी प्रेमानं वागत असतील तर तो त्यांचा धर्म आहे. ते न करणं म्हणजे धर्माला भ्रष्ट होणं. असं आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती त्या त्या जीवाचे धर्म आहेत. आईवडिलांच्या पोटी बाळ जन्माला येतं, ते तहाना असताना किंवा अगदी बालवाडीत शाळेत शिकत असताना त्या मुलाचं संगोपन करणं हा आईवडिलांचा धर्म आहे. त्याला योग्य ते वळण लावणं, त्याला संस्कारी बनवणं हाही त्यांचा धर्म आहे. ते न करणं म्हणजेच त्या धर्मापासून भ्रष्ट होणं. स्नानसंध्या नेम नसे किंवा अकर्तव्यता करीत असे याला आणखी काही सांगण्याची गरजच नाही. एक कर्तव्य आहे ते न करता भलतंच काहीतरी करणं किंवा जीवनामध्ये कोणताही नेम, कोणताही नियम नसणं, एक जनावर जसं जगतं ना तसं जगणं, हे सगळं तमोगुणामुळं घडून येतं. ज्येष्ठ बंधू बाप माये त्यांची वचने न साहे, शीघ्र कोपी निघोन जाये तो तमोगुण. उगेची खावे उगेची असावे, स्तब्ध होऊन बैसावे, काहीच स्मरेना स्वभावे तो तमोगुण. आपली वडील माणसे आपल्याला काही सांगायला आली तर त्यांचा राग येणं, संतापानं तिथून निघून जाणं हा तमोगुण आहे. उगीचच खायचं म्हणजे काय, तर फुकट खायचं, काहीही कष्ट न करता न कमवता नुसतं खायचं, बसून राहायचं, काहीही काम करायचं नाही, उद्योग करायचा नाही. स्मरणशक्तीचा अभाव, त्यामुळं काय आपण बोलतोय, काय घडलेलं आहे, कशाचंही स्मरण नसणं, स्वाभाविकरित्या एक प्रकारच्या विस्मरणात असणं हा तमोगुण आहे. चेटकविद्येचा अभ्यास, शस्त्रविद्येचा हव्यास, मल्लविद्या व्हावी ज्यास तो तमोगुण. केले गळाचे नवस, राडीबेडीचे सायास, काष्ठयंत्र छेदी जिव्हेस तो तमोगुण. मानेला गळफास लावून घेणं किंवा निखाऱ्यांवरती चालणं किंवा देवाच्या नावानं हातामध्ये बेड्या घालणं किंवा काष्ठयंत्रानं जीभ कापून घेणं, असले काहीतरी नवस करणं हा तमोगुण आहे. मस्तकी भदे जाळावे, पोते आंग हुरपाळावे, स्वये शस्त्र टोचून घ्यावे तो तमोगुण.
अघोरी प्रकार समर्थ सांगतायत सगळे. मस्तकावर सरक्याच्या निखाऱ्यांचं तप्त खापर जाळायचं किंवा पेटलेल्या काकड्यानं स्वतःचं अंग होरपळून घ्यायचं किंवा स्वतःच्याच अंगाला शस्त्र टोचून घ्यायचं, हा सगळा तमोगुण आहे. देवास शिर वहावे का ते अंग समर्पावे, पडणीवरून घालून घ्यावे, तो तमोगुण. भगवंताला स्वतःचं मस्तक व्हायचं किंवा एखादा अवयव कापून व्हायचा किंवा उतरंडीवर आपलं शरीर लोटून द्यायचं, हा तमोगुण आहे. निग्रह करून धरणे का ते टांगून घेणे, देवद्वारी जीव देणे, तो तमोगुण. निराहार उपोषण पंचाग्नी धूम्रपान आपणास घ्यावे पुरून, तो तमोगुण. ईश्वर प्राप्तीसाठी लोक अघोरी उपायसुद्धा करतात. उपाय एका बाजूला आणि त्या पद्धतीची वृत्ती एका बाजूला. समर्थ मुळात वृत्तीवरती आक्षेप घेत आहेत. अशा पद्धतीची वृत्ती मनात येणं हाच तमोगुण आहे. भगवंता मला सुख नाही, माझ्या मनासारखं काही झालं नाही, तर आता तुझ्या दारात जीव देतो, अशी वृत्ती येणं किंवा उगाचच निराहारी बसणं, अन्न पाण्याचा त्याग करणं, स्वतःला पुरून वगैरे घेणं, असले अघोरी प्रकार तमोगुणामुळे घडतात. अशा वृत्ती तमोगुणामुळे येतात. सकाम जे का अनुष्ठान का ते वायो निरोधन अथवा राहावे पडोन, तो तमोगुण. मनात काहीतरी इच्छा धरून अनुष्ठान करणं, समर्थ म्हणतायत हा तमोगुणाचा प्रकार आहे. बळजबरीनं वायुनिरोध म्हणजे प्राणायाम करत बसणं किंवा नुसतंच पडून राहणं जमिनीवरती किंवा घरामध्ये, हा तमोगुण आहे. शरीर स्वास्थ्यासाठी प्राणायाम करणं वेगळं आणि अशास्त्रीय दृष्ट्या नुसताच प्राणांचा निरोध करून राहणं वेगळं. समर्थ म्हणतायत मुळात कोणतीही उपासना किंवा अनुष्ठान जर सकाम बुद्धीनं होत असेल तर तो तमोगुण आहे. मनातील इच्छा जाण्यासाठी खरं म्हणजे भगवंताची उपासना असते, पण आपण भगवंतालाच मनातील इच्छा सांगत राहतो, काही ना काहीतरी सकाम बुद्धीनं करत राहतो. नखे केश वाढवावे, हस्तची वर्ते करावे अथवा वाक्शून्य व्हावे, तो तमोगुण. उगीचच नखं वाढवायची, केस वाढवायचे, हात वर करून उभं राहायचं. 14 वर्ष हात कधी खाली केलेला नाही, 20 वर्ष हात कधी खाली केलेला नाही, असे लोक पाहायला मिळतात पहा.
हे सगळं काही तमोगुणामुळं होतं किंवा जबरदस्तीनं मौन धरून राहायचं. आत भगवंताचं स्मरण नाही, पण मौन मात्र आहे केवळ जिव्हेचं. समर्थ म्हणतायत हा तमोगुण आहे. नाना निग्रहे पिडावे, देहदुःखे चरफडावे, क्रोधे देवास फोडावे, तो तमोगुण. अनेक प्रकारचे निग्रह करायचे आणि आपल्या देहाला पीडा द्यायची. देहाला दुःख झालं की रागवायचं, चिडायचं आणि प्रसंगी देवालाही फोडायचं, म्हणजे देवाच्या मूर्त्या फोडून टाकायच्या. हे तमोगुणामुळं घडतं. देवाची जो निंदा करी तो आशाबद्धी अघोरी, जो संत संग न धरी तो तमोगुण. खरं म्हणजे या गर्तेतून, या घाणीतून संतांची कृपाच जीवाला काढू शकते, पण तमोगुण इतका विलक्षण आहे की तो संत संग होऊच देत नाही. ऐसा हा तमोगुण सांगता तो असाधारण, परित्यागार्थ निरूपण काही एक. ऐसे वर्ते तो तमोगुण परी हा पतनास कारण, मोक्षप्राप्तीचे लक्षण नव्हे येणे. केल्या कर्माचे फळ प्राप्त होईल सकळ, जन्मदुःखाचे मूळ तुटे नाकी. व्हावया जन्माचे खंडण पाहिजे तो सत्वगुण, तेची असे निरूपण पुढील ये समासी. असं समर्थ या समासाच्या शेवटी म्हणतात. असा हा असाधारण असलेला तमोगुण आहे. समर्थ म्हणतायत त्यागार्थ याचं निरूपण केलेलं आहे. हे पाहावं, ऐकावं, वाचावं, अंतर्मुख व्हावं आणि आपल्यात जर हा दोष असेल तर ताबडतोब त्याचा त्याग करावा, यासाठी हे सांगितलं. ऐसे वर्ते तो तमोगुण परी हा पतनास कारण, यानं पतनच होणार, उन्नती कदापि होणार नाही, मोक्ष कायम दूरच राहणार. शेवटी कर्माचा न्याय लागू पडतो. आपल्याला दुसऱ्याची निंदा आवडते तर आपली निंदा होणं हे स्वाभाविक आहे. आपण दुसऱ्याला त्रास दिला तर आपल्याला त्रास भोगायला लागणार हे स्वाभाविक आहे. दुसऱ्याला दुःख दिलं तर ते दुःख आपल्याही पदरात पडणार, हा न्यायच आहे. तमोगुण कायम असंच काहीतरी घडवत राहिल्यामुळं आपल्या वाट्याला ते कायम येत राहतं आणि त्या पायात जन्ममरणाचं चक्र कायम सुरू राहतं. समर्थ म्हणतायत हा कर्माचा न्याय लागू पडत असल्यामुळं तमोगुण जिथं प्रखर आहे तिथं जन्माचं दुःख कदापि जात नाही.
जन्ममरणाचं जर खंडन व्हायचं असेल तर मुळात वासनेचा क्षय व्हावा लागतो आणि हा वासनेचा क्षय भगवन नामाशिवाय, भगवंताच्या भक्तीशिवाय, सद्गुरुपदिष्ट साधनेशिवाय होत नाही. आणि त्यासाठी सत्वगुण असावा लागतो. सत्वगुणच आपल्याला ती साधना मिळण्याच्या दिशेनं घेऊन जातो. अशा या सत्वगुणाचं लक्षण पुढच्या समासामध्ये आहे. आपण ही उजळणी अशीच सुरू ठेवून सत्वगुण लक्षणही यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकीजीवनस्मरण जय जय राम.